काँग्रेसचा भवनापाशी आलेला आहे. विशेष करून प्रणितीताई हे विजयी झालेले आहेत. त्याचप्रमाणे काही आपल्यासोबत महिला आहेत, आपण त्यांच्याशी जाणून घेऊयात. ताई, काय सांगाल तुम्ही? आजचा हा जल्लोषच म्हणावा लागेल मोठा.
एक नारी सबको भारी, शेवटी ताईंचा विजय झाला. काँग्रेस पक्षांचा विजय असो, काँग्रेस पक्षांचा, काँग्रेस पक्षांचा.
अजून काय बोलणार तुम्ही? अजून काय बोलणार आहात? एवढंच बोलणार आहात. बरं, तू
प्रणितीताई शिंदे यांचं काम बोलते. त्यांच्या प्रत्येकांच्या मनामनामध्ये आपला उमेदवार हा आपल्या कामाचा असावा हीच सर्वांची इच्छा होती आणि कामाच्या माध्यमातून ताईंनी हे विजय प्राप्त केलेला आहे आणि हा विजय सोलापूरकरांच्या भवितव्यासाठी आणि त्यांच्या उज्ज्वल कामासाठी, थोडक्यात म्हणायचं झालं तर आपले कामं हे प्रत्येकाला हवे असतात. आणि ताई मध्यमध्ये आपण पाहिलात, आमदार असताना त्यांनी प्रत्येक समस्या सोडवण्याचं काम त्यांनी केलेलं आहे आणि खासदार म्हणून पूर्ण सोलापूर जिल्ह्याचं काम देखील ते अशाच पद्धतीनं सोडवतील. युवकांना काम प्रत्येकाला युवकांना काम देण्याचं काम.
बरोबर आहे, कारण युवकांना ह्या ठिकाणी कामच, रोजगारच नाही, जेणेकरून आपले जे सोलापूरचे नागरिक आहेत ते अनेक पुण्या मुंबईला जात आहेत कामासाठी. याच्यासाठी तुम्ही काय सांगाल?
तर या ठिकाणी ताईंची 5 प्रतिज्ञा होत्या. सोलापूर शहराला दुष्काळमुक्त करणार. सोलापूर शहरमध्ये सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे एअरपोर्टचा. या ठिकाणी एअरपोर्ट झालं तर IT सारख्या कंपन्या देखील सोलापूर जिल्ह्यामध्ये उभं राहतील व युवक भटकणार नाही. युवक हा इथं काम करू शकेल. सोलापूर शहरामध्ये जर IT सारख्या मोठ्या कंपन्या या ठिकाणी आल्या तर ताईंच्या माध्यमातून काँग्रेस पक्षाची ताकद शहर जिल्ह्यामध्ये वाढणार आहे आणि हे भविष्य तुम्हाला महाराष्ट्राच्या आमदारकीतून तुम्हाला दिसूनच येईल. तर मी
बरोबर आहे, कारण की अजून देखील दिवाळीचा आतच विधानसभेची देखील निवडणुका होणार आहे. येणाऱ्या निवडणुकामध्ये विधानसभेच्या वरती आपण काय सांगणार आहात?
आता सोलापूर शहरामध्ये हा मतदारसंघ महाराष्ट्रामध्ये इतका सेन्सिटिव्ह होता की या मतदारसंघामध्ये भाजपचे इतके संख्या भाजपच्या उमेदवाराची जास्त होती. 2 उपमुख्यमंत्री, 1 मुख्यमंत्री, स्वतः पंतप्रधान आणि दुसऱ्या राज्यातल्या मुख्यमंत्र्याला इथं यावं लागलं. पण ताईंच्या कामाच्या पुढं या सगळ्यांची सत्ता असू दे किंवा यांचा पैसा असू दे, हे सगळं ताईंच्या कामासमोर यात हे निवडणूक जी आहे ती फक्त आणि फक्त तर प्रणितीताईंनी तर जिंकलेलीच आहे, पण त्याच्यापेक्षा जास्त ह्याचं श्रेय प्रणितीताईंनी केलेल्या कामाची ही यश आहे.
कारण की कामच महत्त्वाचं आहे म्हणावं लागेल.
आणि ही निवडणूक तुम्ही आत्तापर्यंत 10-12 दिवसात ABP माझाला वेगवेगळ्या वृत्तदर्पणवर दाखवत होते की एक्झिट पोल हे आहे ते आहे, पण हा जो होता हा आज जनतेचा पोल होता. ही निवडणूक ही जनतेची होती. काही लोकांना वाटत होतं की भाजपचे एवढे नगरसेवक आम्ही आहेत, या अमुक अमुक आमदारांनी एवढे एवढे नेते हे केलेले आहेत, ते केलेले आहेत, पण त्यांच्या घराच्याच बाजूने लोकांनी जरी काय पैशाची वाटणी झाली असेल, त्यांच्या घराच्याच बाजूला काँग्रेसला मतदान शांतीत क्रांती या ठिकाणी शेतकऱ्यांनी आणि सामान्य सर्वसामान्य लोकांनी या ठिकाणी करून दाखवलेलं आहे. आणि ह्या विजयाचं श्रेय आता माननीय खासदार ताईसाहेब तर देतीलच, पण ज्यावेळेस त्यांची बाईट असेल त्यावेळेस ते स्वतः म्हणतील की ही निवडणूक ही जनतेची आहे.
बरोबर आहे दादा, ह्या ठिकाणी तुम्ही जल्लोष पाहू शकता. ह्या ठिकाणी मोठ्या संख्येने युवकांचा जल्लोष या सोलापूर शहरातून निघत आहे. खास करून JanadarpanNews चॅनलच्या वतीने आम्ही दाखवण्याचा प्रयत्न या ठिकाणी करत आहे. विशेष करून हे तुम्ही सर्व काही माहोल पाहू शकता. काँग्रेसचे कार्यकर्ते, युवक आहेत आणि जल्लोषमय वातावरण या सोलापूर शहरामध्ये आपल्याला दिसून येत आहे.
आमच्या विजयाची इतकी खात्री आम्ही दर्शवली होती. ज्यावेळेस ताईंनी फॉर्म भरला होता त्याच वेळेस सोलापूरच्या सर्व जनतेला कळून चुकलं होतं की ताईसाहेब हे खासदार होणार, कारण गेल्या 3 टर्म ते आमदार आहेत. त्यांचं काम शहरमध्ये जरी असलं तरी त्यांची चर्चा आणि त्यांच्या कामाची ख्याती ही पूर्ण सोलापूर शहरच नाही तर महाराष्ट्रामध्ये आहे. त्यामुळं जे कोणी इथले आले होते बीडचे उमेदवार, त्यांचं नाव देखील काही लोकांना माहीत नव्हतं. काय ते सत्तेच्या जीवावर, पैशाच्या जीवावर जे काय मत आहेत ते पडले असतील. आता आम्ही माजी युवक काँग्रेसचे पदाधिकारी आहे, आम्ही तर हे ठरवलंच होतं 2 दिवसापूर्वी हे तिकीट आम्ही काढलं होतं बीडचं. तर माझं रामभाऊ सातपुतेंना विनंती आहे की त्यांनी बीडला हे STचं तिकीट आहे, ST महामंडळाचं, त्यांनी मग आमच्याकडे यावं काँग्रेस भवनमध्ये आणि हे तिकीट घेऊन बीडला जावं आणि परत इथे येऊ नये, कारण एक नारी सप्पे भारी हे महाराष्ट्रात दाखवून दिलेलं आहे.
हा कशाचं तिकीट आहे? बरोबर, त्यांनी स्वतः आव्हान करत आहेत आणि विशेष करून तिकीट देखील महामंडळाचं, ST महामंडळाचं तिकीट देखील आणलेलं आहे. ते आपल्याला JanadarpanNews चॅनलच्या वतीने दाखवण्याचा प्रयत्न या ठिकाणी काही युवक करत आहेत.